chotu, हा, हे ह्याला काय म्हणायचं?
स्टँडिंगला.
हां हां, इथं काढ सी.
सी कसं काढायचं?
इथं इथं अर्धा गोल. इथं वर पण वड. हां, आता इथं काढ. लहान काढ रे बाळ. हां, इथं काय म्हणायचं याला?
A for
हं, इथं काय म्हणायचं?
अ अ अननस.
हं, इथं. इथं लहान अक्षर काढ जरा. हं, नाईस. हां, इथं. हं, इथं काढ.
हम्म.
हं, इथं काढ. काय म्हणायचं त्याला?
अ अ अननस.
चुकलं ते. हां, इथं काढ. अर्धी वाटी. हां हां, गुड. हां, रेषवड पूर्ण. हां, बघ. हां, इथं. चुकलं. इथं काढ. चुकलं बघ ते.
कुठे?
नीट मांडी घालायची. हं.
रेशका बेटा, चुकलं. रबर कुठं आहे?
पापा.
सोडायची नाही, अर्धी वाटी. हम्म, आता इथं खाली.
इथं तर लय-
इथं इथं. What is your name?
My my
My name is हां.
Arya Chandrakant Vasmani.
School name, school?
English medium school, English आणि
कितवीला आहेस छोटू तू?
मी इंग्लिश मिडियम. हा, एल के जी आहे.